आहोत आणि मंगरुळपीर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिका या ठिकाणी आहोत. आज धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त या ठिकाणी असंख्य असा जन जनसमुदाय या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेला आहे. सर, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जो धम्म दिलेला आहे त्याला आज एकोणसत्तर वर्ष झालेली आहेत. तर या एकोणसत्तर वर्षामध्ये काय परिवर्तन झालं आणि काय प्रगती झाली, काय काय सांगता येईल याच्याबद्दल आपल्याला?
प्रथमतः एकोणसत्तराव्या धम्म चक्र प्रवर्तन दिनाच्या सर्व बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. बाबासाहेबांनी जेव्हा दीक्षा दिली तर दीक्षा देण्याच्या अगोदर हा समाज गुलामगिरीत खितपत पडलेला होता. बाबासाहेबांनी तेव्हाच ओळखलं की या समाजाला जर या गुलामगिरीतून जर बाहेर काढायचं असेल तर शिक्षणाची शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि हा समाज शिक्षक शिक्ष शिक्षित तर नाहीच आहे, परंतु हा कर्मकांडामध्ये गुंतलेला आहे. तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे हे प्रयत्न होते की कर्मकांडातून ह्या समाजाला शिक्षणाकडे कसं वळता करेन आणि बुद्ध धम्मच एक असा एक विज्ञानवादी धम्म बाबासाहेबांनी तो निवडलेला आहे की ज्यामुळे या समाजाची प्रगती होऊ शकेल आणि म्हणूनच बाबासाहेबांनी धम्मदीक्षा आम्हाला दिली आहे.
अगदीच बुद्ध धम्म हा विज्ञानावर आधारित आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून. तर वैज्ञानिक दृष्टिकोन असल्यामुळेच बुद्ध धम्माचा विकास झालेला आहे, प्रगती झालेली आहे आणि जगाच्या पाठीवर एकमेव असा धम्म आहे जो विज्ञानाला मानतो आणि त्यामुळेच इथे प्रगती झालेली आहे. सर, आपण ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो तर या ठिकाणी आपल्याला असंख्य असा जनसमुदाय दिसतो, परंतु सामाजिक आपली आर प्रगती झालेली आहे, आपली आर्थिक प्रगती झाली आहे, परंतु राजकीय प्रगतीबद्दल काय बोलणार आपण?
खरं तर मला सांगताना खेद वाटतो, शैक्षणिक कार्यातसुद्धा आपण खूप प्रगती केलेली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये बाबासाहेबांच्या पुण्यानं आपण प्रगती केलेली आहे, परंतु जेव्हा राजकारण येते तेव्हा मात्र हा जो समाज आहे एवढा मोठा, बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि नंतर संघर्ष करा. आम्ही शिकलो, आम्ही संघटित झालो, परंतु संघटित होत असताना जी फुटीर भूमिका या राजकारणाच्या माध्यमातून या समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि ह्या फुटीरवादामुळे हा समाज आणखी राजकारणापासून थोडासा दूर जाते असं मला वाटतंय. आणि जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं की समाजाची प्रगती शिक्षणाने तर होईलच, पण जेव्हा तुम्ही राजकारणात प्रवेश कराल त्या राजकारणाच्या माध्यमातून सुद्धा समाजाची प्रगती ही तुमची होईल.
अगदी समाजामध्ये जी फुटीरतावाद आहे, जो फुटीरतावाद आहे तर त्या तो फुटीरतावाद कुठेतरी कमी झाला पाहिजे आणि सर्वांनी एकत्र विचाराने एका ठिकाणी आलं पाहिजे. त्याच वेळेस आपलं राजकीय अस्तित्व कुठेतरी निर्माण होईल. हे असं सर. मॅडम, काय सांगाल, पूर्वी महिलांना जे अधिकार होते आणि आज बाबासाहेबांनी जो धम्म दिलेला आहे आपल्याला, आज बाबासाहेबांचे जे आपल्याला अधिकार आहे, तर तेव्हाच्या म्हणजे जे स्त्रीचं जीवन होतं आणि आजचं काय वाटतं, याबद्दल काय सांगणार आपण?
आजची सगळ्यांना पहिले तर माझ्या धम्मप्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर, आजची स्त्री जी आहे ती प्रगत झालेली आहे, सर्व गोष्टीत पुढे आहे. माणसाच्या खांद्याला खांदा लावून ती हे जस पुढे जात आहे.
पुढे जा.
तर ब आजच्या स्त्रीच्या जे नवीन नवीन काही गोष्टी आहेत सर, त्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीच्या असल्यामुळे असं वाटतं की नाही, जा स्त्री ही पुढेच जाईल आणि ती नेहमी जाणार, हे यात काही शंका नाही. परंतु सर, थोडं थोडं असं वाटत आहे की जी स्त्री शिकून बाबासाहेबां बाबासाहेबांनी जे स्त्रियांसाठी निर्माण केलेलं आहे विश्व, स्त्रियांना एवढा हक्क दिला आहे, मानाचं स्थान दिलं आहे बाबासाहेबांनी, तर स्त्रीनी कुठंतरी विचार करून सगळ्या गोष्टी पाळल्या पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे सर.
धन्यवाद. पूर्वी जी चूल आणि मूल एवढेच अधिकार होते, परंतु आज महिला निडर झालेली आहेत आणि ती आज स्वतंत्र विचाराने कुठेही जाऊ शकते, कुठेही जाऊन वावरू शकते. आज तर एवढे अधिकार दिलेले बाबासाहेबांनी आणि जो धम्म आहे तर या धम्मामुळे पण बऱ्याच प्रमाणात प्रगती झालेली आहे. धन्यवाद सर, आपण प्र दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल thank you. धन्यवाद. Okay, thank you.